नमस्कार, अंड्याची भुर्जी तर सर्वच बनवतात. एकदा अशा पद्धतीने ही अंड्याची भुर्जी बनवून बघा. अतिशय चविष्ट, झणझणीत आणि अगदी चमचमीत अशी ही अंड्याची भुर्जी तयार होते. बनवायला सोपी आणि खायला तितकीच अतिशय चविष्ट अशी ही भुर्जी तयार होते. तर ही भुर्जी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर किंवा ब्रेडबरोबर किंवा पावाबरोबरसुद्धा खाऊ शकता. तर आज आपण अगदी झणझणीत चमचमीत अशी अंडा भुर्जी बनवणार आहोत. तर ही अंडा भुर्जी कशी बनवायची ती आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. तर ही अंडा भुर्जी बनवण्यासाठी इथे एक वाटण तयार करून घेणार आहोत. एक टोमॅटो, 4 ते 5 लसूण पाकळ्या आणि एक छोटा आल्याचा तुकडा घेणार आहोत. इथे तुम्ही जर बनवलेली आलं लसूण पेस्ट असेल तर आलं लसूण पेस्टचा वापर करू शकता. इथे आपण एक मिरचीचा वापर करणार आहोत. इथे पाण्याचा वापर न करता हे वाटण अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे आता वाटण बारीक करून झालेलं आहे. एका बाउलमध्ये आपण 2 अंडी फोडून घेणार आहोत आणि व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहोत. अंड्यामध्ये बाकी काही टाकायचं नाही आहे, फक्त एका बाउलमध्ये आपण अंडी फोडून घेणार आहोत. तर इथे आता अंडी फोडून झाल्यानंतर फक्त आपण मिक्स करून घेणार आहोत. अंडी इथे व्यवस्थित अशी मिक्स करून झालेली आहेत. एका कढईमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर इथे आपण 2 बारीक चिरून घेतलेले कांदे. इथे तुम्हाला भुर्जी कितपत म्हणजे किती माणसांसाठी बनवायची आहे तेवढा तुम्ही कांद्याचा वापर करू शकता. इथे आपण 2 अंड्यांची भुर्जी बनवणार आहोत, त्याच्यासाठी इथे मी 2 मीडियम कांद्यांचा वापर केलेला आहे. कांदा हा बारीक चिरून घ्यायचा म्हणजे पटकन तळला जातो. तर इथे पाहू शकता कांदा छान आपला परतून झालेला आहे. कांदा हा सतत ढवळत राहायचा म्हणजे सर्व बाजूने छान तळला जातो. कधी कधी काय होतं, कांदा आपण अर्धवट कच्चा जर राहिला तर मग भुर्जीला चव चांगली येत नाही. तर कांदा छान परतवूनच घ्यायचा म्हणजे भुर्जीला चव छान येते. इथे आपण आता टोमॅटोचं जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते वाटण आपण आता इथे परतवून घेणार आहोत. इथे पाहू शकता आपण टोमॅटोमध्ये बारीक करताना पाण्याचा वापर न करतासुद्धा थोडंसं पाणी सुटलेलं आहे. टोमॅटो बारीक करून झाल्यानंतर टोमॅटोला थोडंसं पाणी सुटतं, त्याच्यामुळे इथे आपण आता तेल सुटेपर्यंत आपल्याला कांद्यामध्ये टोमॅटो परतवून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता साधारण तेल सुटलेलं आहे. इथे आपण आता पावडर मसाल्यांचा वापर करणार आहोत. 1.5 चमचा आपण इथे लाल तिखट मिरची पावडरचा वापर करणार आहोत. लाल तिखट मिरची पावडर नसेल तर तुम्ही घरगुती लाल तिखटाचा वापर करू शकता. इथे आपण पाव चमचा हळदीचा वापर करणार आहोत. हळदीमुळे रंग खूप छान येतो. आणि 1 चमचा आपण इथे गरम मसाल्याचा वापर करणार आहोत. गरम मसाला हा तुम्ही कोणताही वापरू शकता. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण मसाले छान परतवून घेणार आहोत. तर अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाले छान परतवून घ्यायचे आहे.
अतिशय चविष्ट अशी ही भुर्जी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही भुर्जी बनवून बघा. तर इथे आता एकाच मिनिटभर आपल्याला मसाले छान परतवून घ्यायचे आहेत. तर ही भुर्जी तुम्ही अगदी टिफिनमध्ये किंवा अगदीच जेवणाचा कंटाळा आला तर अशा पद्धतीने ही भुर्जी तुम्ही बनवू शकता. तर इथे आता मसाले कांद्यामध्ये छान परतवून झालेले आहेत आणि आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टोमॅटोचं वाटण तयार करून घेतलेलं, त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण थोडंसं पाण्याचा वापर करायचा आहे. साधारण एक वाटीभर पाण्याचा वापर करायचा आहे. ह्या मसाल्याला चव छान येण्यासाठी आपण इथे एक वाटीभर पाण्याचा वापर करणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला हा मसाला छान वाफेवर शिजवून घ्यायचा आहे. इथे आपण आता पाण्यामध्ये मसाला व्यवस्थित असा मिक्स करून घेणार आहोत. कांदा आणि टोमॅटोचा जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो आणि मसाला छान तयार होतो. त्याच्यासाठी आपण इथे एक वाटीभर पाण्याचा वापर केलेला आहे. चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मिठाचा वापर केल्यानंतर आपण मसाला एकदा ढवळून घेणार आहोत. मसाला ढवळून झालेला आहे. 2 ते 3 मिनिटांसाठी गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपल्याला इथे हा मसाला छान वाफवून घ्यायचा आहे. 2 ते 3 मिनटं झालेली आहेत. झाकण काढून इथे पाहू शकता मसाला छान तयार करून झालेला आहे. इथे आपण बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. बारीक चिरलेली कोथिंबीर. तर इथे आपण आता कोथिंबीर मसाल्यामध्ये मिक्स करून झालेली आहे आणि इथे आपण जे अंडी फोडून घेतलेली आहेत ती आपण आता अंड्याचा वापर करायचा आहे. मसाल्यामध्ये अंडी व्यवस्थित अशी आता मिक्स करून घेणार आहोत. नक्की एकदा अशा पद्धतीने ही भुर्जी बनवून बघा. अतिशय चविष्ट आणि अगदी चटपटीत अशी ही भुर्जी तयार होते. तर इथे आता अंडी आपण मसाल्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. साधारण तेल सुटेपर्यंत अंडी मिक्स करून घ्यायची आहेत. तर इथे आता मसाल्यामध्ये अंडी मिक्स करून झालेली आहेत. इथे आपण आता गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर हा मसाला तयार होईपर्यंत उकडून घेतलेली 2 अंडी आहेत त्याचे आपण तुकडे करून घेणार आहोत. आवडीप्रमाणे तुकडे छोटे मोठे असे करून घेऊ शकता. तर इथे अंड्याचे तुकडे करून झालेले आहेत. अंड्याचे तुकडे करून झाल्यानंतर आपण जो मसाला तयार करून घेतलेला आहे तर इथे पाहू शकता मसाल्याला छान अशी तर्री सुटलेली आहे. आता इथे आपल्याला फास्ट गॅसवर हा मसाला आपल्याला पूर्णपणे म्हणजे थोडंफार पाणी आहे ते सुकवून घ्यायचं आहे. ही भुर्जी तुम्हाला जर भाताबरोबर खायची असेल तर साधारण पाणी ठेवलं तरीसुद्धा चालेल. तर इथे आता साधारण आपण भुर्जी थोडी सुकवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपण उकडून घेतलेले अंडी आहेत त्याचे तुकडे करून मसाल्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर ही अंडा भुर्जी मी टिफिनमध्ये देणार आहे, त्याच्यामुळे इथे मी थोडासा मसाला हा सुकवून घेतलेला आहे, म्हणजे त्यातील पाणी आहे ते आपण आटवून घेतलेलं आहे. तर इथे पाहू शकता छान अशी मस्त झणझणीत चमचमीत अशी अंडा भुर्जी तयार आहे. तर एका डिशमध्ये आपण काढून घेणार आहोत. नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही अंडा भुर्जी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.